आजपासून परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या मागणीसाठी बेमुदत उपोषण. महापुरुषांना अभिवादन करून बेमुदत उपोषणाला सुरुवात. जोपर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण सोडणार नसल्याचा इशारा उपोषणकर्ते दीपक रणनवरे यांनी केलाय. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून गांधी चमन इथं बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली आहे. बेमुदत उपोषणाला बसण्यापूर्वी महापुरुषांना अभिवादन करून बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विनायक दामोदर सावरकर, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केलंय. जोपर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळ मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण सोडणार नसल्याचा इशारा उपोषणकर्ते दीपक रणवरे यांनी केलाय. यावेळी संजय कुलकर्णी, सुपेकर, श्रीकांत जोशी, दीपाली देशपांडे, अशोक वाघ, ईश्वर दीक्षित, लक्ष्मण कुलकर्णी, मधुसूदन दंडारे, संदेश देशपांडे, किरण चक्रपाणी, महेश भालेराव, विजया कुलकर्णी, अभय शिवनेरीकर, गजानन कुलकर्णी, प्रसाद पाटील, गजेंद्र देशमुख, R R Joshi, advocate Balwant Naik यांसह आदी ब्राह्मण समाज उपस्थित होता.
जय परशुराम. परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळालंच पाहिजे.